बोलते दुडू. आज आपण शिकणार आहोत संख्या आणि संख्या पद्धतीमधला हा तिसरा भाग. तिसऱ्या भागामध्ये आपण 1.5 आणि 1.6 घेत आहोत. तर मला माफ करा की मी 2 दिवस क्लास घेतला नाही. आता सुरुवात करूयात आपल्या क्लासला. तर पहा, पहिला प्रश्न, 2,02,000 याला अंकात कशी लिहायची? एकक दशक ते तर माहीत असेल. मग हे 2 लाख, लाखामध्ये किती 6 शून्य असतात, म्हणजे 6 अंक, 2 आणि याच्या पुढे 2000. कुठे पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर असेल. तर दुसरा प्रश्न पहा 1.5 मधला, 5 4 3 8 2 3 म्हणजे काय? 5,43,823 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीतील फरक काढा. फरक वजाबाकी. बघा, तर या 3ची स्थानिक किंमत आहे 3000, 3000. या 3ची स्थानिक आहे 3 बरोबर 2957. तुम्ही वजाबाकी पण करून बघा. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. तिसरा प्रश्न, 4 5 म्हणजे 4 7 5 6 9 या संख्येतील दश सहस्त्र म्हणजे कंसात 10,000 स्थानाचा अंक कोणता? 10,000 वाला अंक. मग एकदा मी संख्या लिहून घेतो. हे आहे एकक, हे आहे दशक, हे आहे शतक, हे आहे हजार किंवा सहस्त्र आणि हे आहे 10,000 किंवा 10 सहस्त्र. मग आपल्याला विचारलंय 10 सहस्त्र म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, 10,000 म्हणजे 4 अंक 10 सहस्त्र आहे. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असेल. आता पहा चौथा प्रश्न, 44,400 म्हणजे 44,444 या संख्येतील दशक स्थानाच्या व सहस्त्र म्हणजे सहस्त्र म्हणजे हजार स्थानाच्या किमतीची बेरीज. पहा, हे झालं हजार वालं स्थान आणि दुसरं कोणतं दशक, हे झालं दशक वालं स्थान.
हे उत्तर आलं. मग हे उत्तर कशात आहे? पर्याय क्रमांक 1. आता पाचवा प्रश्न, 56,84,000, 56,84,121, 7 3, सॉरी किती 8 व 3, 56,84,000, 56,84,321. बघा 8ची स्थानिक किंमत आहे 80,000, 3ची स्थानिक किंमत आहे 300. हे 0ला 0, 0ला 0, 10 मधले 3 गेले 7, उरले इथं 9, 7. पर्याय क्रमांक बी. आता सहावा प्रश्न पहा. 18,759 या संख्येमधील कोणत्या अंकाचे स्थानिक मूल्य सर्वात जास्त आहे? जास्त जास्त विचारले. मग हे बघा, हे एकक 9, हे दशक आहे 5 नाही, 7 शतक आहे नाही, 8 हजार आहे नाही, 1 10,000 आहे. पर्याय क्रमांक 1. आता सातवा प्रश्न पहा. 9 8 म्हणजे 9 8 0 या अंकाचा उपयोग करून किती तीन अंकी संख्या तयार होतील? बघा 9 8 0 1, 8 0 9 1, 9 0 8 1 आणि 8 9 0. आणि काही लोक 0 8 9 0 9 8 या संख्या, या दोन संख्या आहेत ते तयार होत नाही. ज्यांच्या एकक स्थानी 0 अंक येतो ते, सॉरी, इकडच्या म्हणजे डाव्या साईडच्या लास्ट अंक येतो 0, तर तो ज्याच्या पुढे त्याच्या पुढे जे अंक आहेत तेवढीच संख्या होते. जसं की इथं 2 अंक आहेत म्हणून ही 2 अंकी संख्या झाली, म्हणून हे एवढ्या संख्या तयार होतील. म्हणजे एवढ्या संख्या किती आहेत? 4 आहेत. इथे आपला जे काही 1.5 हा स्वाध्याय होता तो संपलेला आहे. आता आपण 1.6 कडे वळूयात. चला तुम्ही उत्तर सोडवायचं, मी पाणी पितो. आता प्रश्न काय, 3 4 0 हे अंक असलेली लहानात लहान 5 अंकी संख्या. लहान म्हणलं की सर्वात लहान, लहान अंक. जसं की तुम्हाला 3 संख्या दिल्या आणि 5 संख्या सांगितल्या. मोठी संख्या म्हणलं तर समजा तिथं मोठी संख्या असेल 9, तर 9 ही जास्तीत जास्त वापरायची. छोटी सांगितलं असलं 1 असली तर 1 जास्तीत जास्त वापरायची. मग काय करायचं, आधी 0, मग 0, मग 0, मग 4, मग 3. ही संख्या होणार का? ही फक्त आणि फक्त 2 अंकी झाली, नाही ना. इथं सर्वात मोठी झाली नाही, इथं 2 अंकी झाली. फक्त आणि फक्त पर्याय सी. आधी 3 ठेवलं, मग हे 0 सर्वात छोटं आहे म्हणून 2दा घ्या, 3दा घ्या आणि 4. उत्तर.
आता दुसरा प्रश्न पहा. एक हा अंक 1 ते 100 पर्यंत किती वेळा येतो? किती वेळा येतो सांगायचं आपण पण किती वेळा येतो. बघा 0 हा 11 वेळा येतो, मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं. 1 हा 21 आणि 2 ते 9 पर्यंत जे अंक आहे ते 20. तर मी सांगतो पण कसं येतो. 1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 आणि 100. बघा इथं एकदा, इथं दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सातदा, आठदा, नऊदा, दहादा, अकरादा, बारादा. हे 13, 14, 15, 16, 17, 18, 19. म्हणजे 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 20 वेळा आला. आणि 10 मध्ये एक येतं, 21 वेळा आलं का? कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. पहिल्याच व्हिडिओ बघा पुढचा प्रश्न, पुढीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी 29 31, 29 33, 15 17. ही गोष्ट क्लिअर करा की 15 ही मूळ संख्या नाही, कटलं, 15 ही मूळ संख्या नाही. आणि मग इथं 33 आलं, 33ला 11 भाग जातो, 3 उत्तर येते. 33ला 3 भाग जातो, 11 उत्तर येते. 33 पण नाही झालं. 29 आणि 31 मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये याच्या 8 जोड्या सांगितल्या, 8 जोड्या आहेत.
आता चौथा प्रश्न, 096. सर्वात मोठी तीन अंकी व लहानात लहान तीन अंकी संख्येतील गुणाकार. बघा, ही सर्वात मोठी बनती आणि ही सर्वात छोटी बनती, यांचा गुणाकार केला तर हा गुणाकार येतो बरोबर. मी थांबा, हा गुणाकार येतो म्हणजे पर्याय क्रमांक बी हे राईट आन्सर असेल. मी तो गुणाकार केला नाही का की जागा नव्हती. पहा कितवा प्रश्न आहे, पाचवा प्रश्न पहा. अशी काही आकृती दिली, त्याच्यात सांगितले की या सगळ्या आकृत्यामध्ये कोणता अंक आहे. तर मी बघा 7 हा अंक त्रिकोणात पण आहे, वर्तुळात पण आहे आणि याच्यात पण आहे, आपलं चौरसामध्ये आहे. आणि याचं उत्तर 7 असणार. मी पर्यायात लिहिलं तिकडे 7 5 6 1, पर्याय क्रमांक 1. मग पहा हे वाला प्रश्न बरेच लोक चुकतात. बघा हे एक्स वाला बघा, आधी स्टार आहे म्हणजे 0 आहे, इथं पण स्टार आहे म्हणजे 0 आहे, इथं 7 आणि हे याची स्थानिक किंमत 70 झाली. ही ट्रिक सांगतो नाही तर याला खूप म्हणजे लागणार. याची स्थानिक किंमत आणि वाय बघा इथं 7 आहे, मग या स्टारच्या जागी 0 देऊन टाका, 0 0 0. मग आता झेडची पहा, हे 0 हे 0, इथं 7, याची पण 70 चाली आणि हे टी, इथं 0 इथं 7 आणि त्याची याची 700 आली. सर्वात जास्त 7000 कोणाची आहे? वायची आहे, वायची आहे, वाय एक्स झेड टी, पर्याय क्रमांक 1. म्हणजे स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे ते नाही, याच्यात आपण असं पण म्हणू शकतो की सर्वात कमाल संख्या म्हणजे सर्वात मोठी संख्या कोणती, या ट्रिकनं आपण हे काढू शकतो.
आता सातवा प्रश्न, 30827 लहानात लहान विषम संख्या बनवा. मग आपण सर्वात छोटी संख्या 2, मग 0, मग 3, मग 8, मग 7. कुठं आहे? फक्त आणि फक्त पर्याय सी.
चंद्रशेखर आझाद, बटुकेश्वर दत्त.
मग
सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता बेरजेचं काय येईल?
मध्ये सेंट्रल
उत्तर बेरजेचं काय येईल?
भगतसिंहांची संख्या बघा,
मग आपण याचं बघूया. 3,
सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा.
हा मग 3 आहे. मग 3 मध्ये काय मिसळाव म्हणजे
1929 या दिवशी
उत्तर 5 येईल.
बॉम्ब फेकण्याचा कारनामा कोणी केला होता? तर बटुकेश्वर दत्त यांनी केलेला होता बघा. ओके, बटुकेश्वर दत्त. दोन कायदे इंग्रजांनी आणलेले होते आणि त्या दोन कायद्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी हा उठाव एक प्रकारे विरोध करण्यासाठी हा बॉम्ब जो आहे तो फेकला होता. पण यामध्ये कुणालाही दुखापत होऊ नये, वित्तहानी जीवितहानी होऊ नये बॉम्ब घेतला.
आपल्याला याच्यामध्ये आपण 1 मिसळू,
कोणते कायदे होते तर लक्षात ठेवायचं, त्याच्यामध्ये आहे एक म्हणजे कोणता? तर सार्वजनिक कोणता आहे?
अजून एक
सार्व कायदा होता
म्हणजे पहा तिकडून बेरीज स्टार्ट होत आहे. मग 8 आणि 7 किती? 15. मग हाताला 1 येईल की नाही? मग हे किती? 4. मग अजून एक मिसळावं लागेल. मग आलं का? मग आपण याचं पाहूयात, याचं कसं येईल. याचं इथं आहे, या दोन मध्ये किती मिसळावं लागतात? म्हणजे 1 येईल, इथं 9 मिसळावं लागतात म्हणजे 11 होतील. मग याचं पाहूयात. मग इथलचा एक हातचा कॅरी गेला इकडं. मग हे झाले 5. 5 मध्ये काय मिसळाव म्हणजे म्हणजे उत्तर 8 येईल, 3 मिसळाव.
रक्कमेमध्ये होते, पण त्यांचं सगळं जेलमध्ये झालं.
मग उत्तर कसं असेल? स्टार बरोबर 3. मग याच्या जागी काय येईल? याच्या जागी येईल 9 आणि याच्या जागी येईल 1. असं सगळं आहे, फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक सी.
यापैकी कोणत्या भागामध्ये या ठिकाणी आर्थिक न्यायाचा तर्क.
आता लास्ट प्रश्न पहा या क्लासमधला आणि या चॅप्टरमधला लास्ट प्रश्न पहा. 584356 म्हणजे 5,84,356 या संख्येतील 5च्या स्थान मूल्याची बेरीज आहे. मग बघा याच्या पुढे किती शून्य म्हणजे अंक आहेत, 5 आहेत. 4 5 प्लस याच्या पुढे 1 0 5 0 0
सदस्य असतात.
डी, पर्याय क्रमांक डी. आज आपण
लक्षात ठेवायचं, कोण कोण जातं?
संख्या आणि
या ठिकाणी जर बघितलं, लोकसभेचा सदस्य
संख्या पद्धती हा चॅप्टर संपवलेला आहे आणि आपण पुढच्या भागात पूर्ण संख्यावरील 4 मूलभूत क्रिया हा चॅप्टर सुरू करू. तोपर्यंत बाय बाय.